आणि बाजू नंतर मंदिर आहे कुठं उद्याच्या खाली मंदिर आहे आमचं बंद ऑफिस खाली मंदिर आहे तर उघडं तुम्ही बोलत आर सरकार त्यांचा मी जाहीर निषेध करतो कारण प्रत्येक ठिकाणी तुम्ही आज मुस्लिम समाज दमलेला आहे बहुजन समाज दमलेला आहे संपूर्ण महाराष्ट्र लेव्हलला देश लेवलला या दोन्ही आजचं जे निवेदन दिलं गेलं आहे ते संबल मदी जी घटना घडली जाम मस्जिद संभल आणि तिथे निर्पराध पा सहा लोकांचा जे शहीद झाले आहेत त्यांच्यासाठी आणि जाम सा सर्वे म्हणून जी म कोशिश चालू आहे त्यासाठी की त्या, त्या म मा सहा माणसाला न्याय मिळावा आणि त्यांना मुवजा मिळावा आणि अशी घटना जशी संभलमध्ये जाम्याची संबलमध्ये जा घडली संबल अशी घटना पुन्हा इथं पुन्हा इतर जागांमध्ये आणि देशामध्ये हो कुठं होऊ नये यासाठी हे निवेदन दिले गेले त्यांना माकुल मावजा बी मिळावा आणि त्यांच्या घरची जी परिस्थिती आहे त्यांची परिस्थिती त्यांच्यावर अवलंबून होती त्यांच्या परिस्थितीला बी दूर करण्यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे आज जे आपण निवेदन दिलं याचा उद्देश काय होतो हे उद्देश जे आपलं संबलमध्ये जे शाही जामा मस्जिद आहे आमची त्याच्यावर जे त्यांनी अटॅक केला आणि वारंवार खोटे आरोप करत आहे ते गव्हर्नमेंट तिथली आणि नवीन काहीतरी मुद्दा उचलून ते निर्माण करण्याचं काम करत आहे हे चालणार नाही आता ह्याच्यानंतर त्यांनी आमचे अजमेर शरीफ जे की आमचे काही वर्षापासून ते दर्गा आहे कुठंही काही म्हणून हे चालणार नाही की हे जे चाचणी करू त्याची चाचणी करू हे वार वार हे जर चलत असेल तर आम्ही ह्याला सहन करणार नाही आणि आम्ही हे सगळं दाखवून देऊ महाराष्ट्र नाही तर देशात आम्ही तीर आंदोलन करून हे सगळं ज गव्हर्नमेंटला बी दाखवून देऊ आम्ही की जातीवादी सरकार आम्हाला संविधानावर पूर्ण विश्वास आहे की संविधानावर आम्ही सगळा मुस्लिम समाज चलत आहे संविधानाला फॉलो करत आहोत आणि हे जर घटना अशी वारंवार चलत आम्ही ह्याला सहन करणार नाही संबलमध्ये कशामुळे घटना घडली होती किती लोकशाही झालेला आहे संबलमध्ये जी घटना घडली मस्जिद के अनलिगल काय बी म्हणून ह्याचे तर वारंवार तुम्हाला हे सगळ्यांना पत्रकारांना माहितीच आहे आणि आमचे सहा तिथं नौजवान जे आहेत त्यांना गोळ्या घालून कट रचून त्यांना मारण्यात आलेला आहे मोठा कट रचला होता त्यांनी त्यांची प्लॅनिंग आधीच झालेली होती आणि एक कट असं चालणार नाही हे महाराष्ट्र उत्तर प्रदेश हिंदुस्थानने देणार नाही ना हो आम्ही कधी आता काय मागणी केली आज आम्ही कलेक्टर हीच मागणी केली याची चाचणी खऱ्या पद्धतीत करा आणि जे गुन्हेगार आहेत त्यांना कडी शिक्षा देऊन त्यांना देशाला दाखवून द्या दे की देश भारत बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी बनवला आहे त्याच्यावर चलत आहे देश आज आमचा धरणेचं आंदोलन होता उस्मानाबाद कलेक्टर ऑफिस समोर आम्ही धरण्याला बसलो जेणे संबल संबल येथे शाही जामा मस्जिद ज्या ठिकाणी सर्वेचं काम कोर्टाने दिलं आणि अति तात्काळ तिथं सर्वेचं सर्वेक्षणचं काम झालेला होता सर्वे पण शांतितीपूर्ण झाला त्याच्यानंतर जी दंगल घडली आणि पोलिसांनी जी डायरेक्ट फायरिंग जी केली त्याच्यामध्ये मुस्लिम समाजातील सहा तरुण हे शहीद झाले तर त्यांना मुआवजा मिळण्यासाठी आणि ज्या लोकांचं आर्थिक नुकसान झालं त्या लोकांसाठी मुआवजा मिळण्यासाठी आम्ही आज धरणे आंदोलन केले आणि अजमेरची दोन दिवस अगोदर त्याने जी याचिका सबमिट करून गेली हायकोर्टाने असं जर जा झालं जा तर कोणीही कुणाचा कोणाचीही अर्ज दे देऊ शकते त्यासाठी ही सगळ्यांना रोख लावण्यासाठी आम्ही हे आजचे धरणे आंदोलनचे कार्यक्रम घेण्यात आले आणि आमचे बॅरिस्टर असुउुद्दीन ओ सी सतत वेळोवेळी वारंवार ह्या असली जी घटना आहेत त्याला हे उचलतेत तर ह्यासाठी आमची जी धरणे आंदोलन होते हे आमचे मागण्या सगळे पूर्ण व्हायला पाहिजे अन्यथा आम्ही पूर्ण भारत देशात आंदोलन करू